ठाणे शहरातील मासुंदा तलाव परिसर आणि राममारुती रोड येथेही यंदा दिवाळी पहाट अनोख्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. पहाटेच्या वातावरणात युवक युवतींचा जल्लोष, ढोलताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेतील तरुणाईचा उत्सव आणि दिवाळीच्या स्वागताचा अनोखा सोहळा असा थाट पाहायला मिळाला. या ठिकाणी युवा सेना आणि शिवसेना यांच्या वतीनं युवा जल्लोष 2025 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील विविध भागातून आलेल्या शेकडो युवक युवतींनी उत्साहात नृत्य, गाणी आणि ढोलपथकांच्या तालावर दिवाळी पहाट साजरी केली. परिसरात रंगीबेरंगी प्रकाश योजना, संगीत आणि सणासुदीचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांनी ठाणेकर युवकांशी संवाद साधत दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. ठाण्याचा उत्साह, संस्कृती आणि ऐक्य हेच आपल्या शहराचं वैशिष्ट्य आहे. युवकांनी समाजघटक म्हणून सकारात्मक वाटचाल करत राहावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, कार्यक्रमाचे आयोजक युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य आणि ठाणे लोकसभेचे अध्यक्ष नितीन लांडगे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे आदीही उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधी, शिवसेना आणि युवासेनेचे पदाधिकारी तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण परिसरात शुभ दिवाळी, जय महाराष्ट्र या घोषणांनी उत्सवाचा जल्लोष अधिकच रंगतदार झाला होता. ठाणे शहरातील जयभवानी नगर वागळे इस्टेट परिसरातील स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यानाचा सुशोभीकरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला वागळे इस्टेट परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर तसंच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील विकासकांमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांचा प्रभाव आजही कायम असल्याचं सांगितलं. ठाणे हे धर्मवीरांच्या कार्यामुळे शिवसेनेचं गड म्हणून ओळखलं जातं. शहरातील प्रत्येक भागात सुविधा निर्माण करून नागरिकांना चांगलं वातावरण मिळावं हेच आमचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या उद्यानाचं सुशोभीकरण पूर्णत्वास गेले. उद्यानात महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम, लहान मुलांसाठी विविध आकर्षक खेळणी, नागरिकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणारा आरो प्लांट तसंच भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांच्या सोयीसाठी हिरवाईनं नटलेलं हे उद्यान नव्या ठाण्याचं आकर्षण ठरणार असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या उद्घाटनानं परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले. शिवसेनेच्या वतीनं उपस्थित नागरिकांना दिवाळीची खास भेटही या निमित्तानं देण्यात आली.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यान, जय भवानी नगर. खरं तर हे उद्यान वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं उद्यान आहे आणि गेले 25 वर्षापूर्वी या उद्यानाचं काम आम्ही केलं होतं आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव या उद्यानाला दिलं होतं. ते उद्यान त्याच पद्धतीने, त्याच जोशाने आज परत रिनोव्हेशन केलं आणि या ठिकाणी विविध सुविधा, मग ते ज्येष्ठ नागरिकांना ओपन जिम असू द्या, युवकांना ओपन जिम असू द्या, बालगोपाळांना खेळणी असू द्या, महिलांसाठी ओपन जिम असू द्या, त्याचबरोबर या ठाणे शहरातच नव्हे तर मी तर सांगेल ठाणे जिल्ह्यामध्ये RO plant कुठल्याही उद्यानमध्ये नाही. अगदी शुद्ध पाणी, जे बिस्लरीचं पाणी आपण 20 रुपये बाहेर बाटली घेऊन पितो, त्या प्रकारचा प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावं, त्यांच्या आरोग्याची काळजी ही गुरुवर्य दिघे साहेबांना होती आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आहे. तर त्यांनी मला आदेश दिला की एकनाथ, असं काहीतरी चांगलं काम त्या उद्यानामध्ये कर की जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल. कारण हा उद्यान एकमेव उद्यान असा आहे की हे स्लममध्ये उद्यान आहे. या वागळे इस्टेट आमचा इंडस्ट्रीज एरिया आहे. या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही आहे, सगळे इंडस्ट्रीज आहेत, झोपडपट्टीमय आमचा सगळं विभाग आहे. किसन नगर सारखा मोठा एरिया आहे, त्या ठिकाणी बिल्डिंगही झालेल्या आहेत. त्यामुळे ओपन जागा नसल्यामुळे असं सुसज्ज उद्यान या वागळे इस्टेटमध्ये कुठेच नाही आहे आणि हे एकमेव उद्यान, हे सुसज्ज उद्यान असं बनवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष निधीमधून या ठिकाणी मी सातत्याने पाठपुरावा करून आणि या ठिकाणी हे केलेलं आहे. नागरिकांना आज दिवाळीसाठी मी ती गिफ्ट म्हणून शिंदे साहेबांनी आज दिलेली आहे लोकार्पण सोहळा. कारण शिंदे साहेबांकडे जेव्हा उद्घाटनासाठी मी गेलो त्यावेळेला साहेबांनी सांगितलं, अरे दिवाळीमध्ये कर, आपण दिवाळीसाठी नागरिकांना गिफ्ट देऊया, मुलांना सुट्ट्या आहेत, तू जर चांगल्या खेळण्या लावलेल्या आहेत ती मुलं तिथे खेळतील. हे साहेबांचे बारीक विचार जे आहेत ते सर्वसामान्यांच्या प्रती जे विचार असतात ते साहेबांच्या मनामध्ये आहेत. म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांना ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात तुम्ही वाहता सकाळपासून आज महिला, इथले नागरिक हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवाळी आहे, प्रत्येकाच्या घरात दिवाळी आहे, त्यांच्याही घरात दिवाळी आहे, परंतु ते कुटुंबासोबत दिवाळी साजरी करण्यापेक्षा त्यांनी हा त्यांचा कुटुंब समजून ते सर्वसामान्य नागरिकांच्या ठिकाणी त्यांनी दिवाळी साजरी केलेली दिसते मला. आज 3:30 वाजले तरीही साहेब घरी गेलेले नाही आहेत. म्हणजे हा एक लोकांप्रती असलेला प्रेम ते साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळतोय आणि खरोखर आम्ही खरोखर भाग्यवान आहोत का त्यांच्या अशा नेत्याच्या हाताखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे आम्हालाही त्याची ऊर्जा मिळते. साहेब जर एवढे काम करत असतील तर आम्हाला सुद्धा काम करण्याची ऊर्जा आहे ती मिळते, कारण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून आम्ही ती ऊर्जा पूर्वी घेत होतो आणि तीच ऊर्जा आता आम्हाला शिंदे साहेबांपासून मिळते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही राममारुती रोड, मासुंदा तलावाजवळील चिंतामणी चौक परिसरात विविध राजकीय आणि सामाजिक संस्थांच्या वतीने दिवाळी पहाट कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ठाण्यातील हा परिसर दिवाळीच्या पहाटे गायन, वादन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी उजळून निघतो. तरुणाईत या कार्यक्रमांबाबत प्रचंड उत्साह असतो. तसंच कोणता कार्यक्रम अधिक आकर्षक ठरेल याची चुरसही दिसून येते. मात्र यावर्षी या परिसरातील दरवर्षी होणारा एक महत्त्वाचा दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करण्यात आला. महाराष्ट्रात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह अनेक भागात गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर माणुसकीच्या भावनेतील ठाण्यातील एका राजकीय पक्षानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी संवेदनशील निर्णय घेत दिवाळी पहाट साजरी न करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचं शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात येत असून आनंद उत्सवाच्या क्षणीही संवेदना आणि जबाबदारीची जाणीव ठेवणारा हा उपक्रम ठाण्याच्या सामाजिक जाणीवेचं प्रतीक ठरत आहे. कोरोना महामारीपासून ठाणे महापालिकेची आर्थिक स्थिती दोलायमान झाली आहे. आजही पालिकेची आर्थिक स्थिती हवी तशी सुधारली नाही. तरी देखील 575 कोटी रुपयांच्या 72 प्रकल्पांना नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये रस्ते, पाणी, नाले, ड्रेनेज, वीज, अग्निशमन केंद्र उभारणं यांच्यासारखी कामं करणं क्रमप्राप्त असल्याचा दावा महापालिकेनं केलाय. ठाणे महापालिकेवर असलेलं दायित्व कमी करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या. यानुसार अनेक खर्चिक आणि नवीन उपक्रमांना कात्री लावत सुरू असलेले प्रकल्प पूर्ण करण्यावर पालिकेनं भर दिलाय. असं असलं तरी दुसरीकडे राज्य शासनाकडून रस्त्यांच्या कामासाठी 2 टप्प्यात 605 कोटी आणि शहर सुशोभीकरणासाठी 100 कोटींचा निधी दिला होता. वाढत्या लोकसंख्येस आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध विभागांमार्फत विकास कामांचे प्रस्ताव तयार करण्यात आले. यामध्ये रस्त्यांचं काँक्रिटीकरण, नाले आणि ड्रेनेजची व्यवस्था, पाणीपुरवठा प्रणाली, तलाव पुनरुज्जीवन, सार्वजनिक इमारतीचं बांधकाम, रुग्णालय विकास आणि शौचालय बांधणी यांसारख्या कामांचा समावेश आहे. या कामांसाठी केंद्र सरकारच्या विशेष सहाय्य योजनेतून अंतर्गत राज्यांना मिळणाऱ्या बिनव्याजी कर्जासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. हा निधी मंजूर होण्यासाठी काही महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. असं असताना दुसरीकडे पालिकेनं स्वतःच्या निधीतून तात्पुरत्या स्वरूपात कामं सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान पालिकेच्या अर्थसंकल्पात यासाठी पुरेशी तरतूद नसल्यामुळे कलम 72 ब नुसार आर्थिक दायित्व स्वीकारण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. शहरातील सर्वांगीण विकास, खड्डेमुक्त रस्ते आणि सुसज्ज पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या दिशेनं हा निर्णय महत्त्वाचा ठरणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात दिवाळी सांज हा विशेष कार्यक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमात परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. सर्व महिलांना पारंपरिक पद्धतीनं अल्पोपहार आणि दिवाळी भेटवस्तू देऊन सणाचा आनंद साजरा करण्यात आला. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर महिलांमध्ये एकोपा, आनंद आणि सणासुदीचा उत्साह पसरवण्याचा या कार्यक्रमाचा हेतू होता. या कार्यक्रमास भाजप कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रागिणी बैरीशेट्टी यांनी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिला.